हॅलो, हाय, नमस्कार. मी सायली आणि सायली किचन्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे अतिशय सोपी आणि साधी अशी आपली सर्वांची आवडती कोथिंबीर वडीची recipe. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वप्रथम मी एक जुडी मोठी जुडी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे, निवडून घेतलेली आहे, स्वच्छ दोन तीन पाण्यात धुवून घेतलेली आहे आणि तिला चाळणीवरती निथळून घेतलेली आहे. त्यानंतर संपूर्ण पाणी चाळणीतून निथळून गेल्यानंतर आपल्याला कोथिंबीर बारीक बारीक चिरून घ्यायची आहे. शक्यतो कोथिंबीरमध्ये पाणी ठेवू नका, जेणेकरून तुमची कोथिंबीर कुरकुरीत बनणार नाही. बघा, याप्रमाणे बारीक चिरून घ्यायची संपूर्ण कोथिंबीर. त्यानंतर एका ताटाला आपण तेल लावून घ्यायचं आहे याप्रमाणे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला आवडत असतील तर तीळ असे पसरून घ्यायचे आहेत. तीळ आवश्यक घाला, त्यामुळे दातात खाली तीळ छान येतात आणि चव छान लागते तिळाची, त्यामुळे तीळ घाला. त्यानंतर एक चमचा तीळ तुम्ही कोथिंबीरमध्ये घाला. आणि आता इथे मी मसाले घेतलेले आहेत, गरम मसाला, धना पावडर, मिरची पावडर, हळद, मीठ, हिंग आणि आलं लसूण पेस्ट. इथे जर तुम्हाला फ्रेश अद्रक लसूण पेस्ट बनवायची असेल तर लसूण घ्या, आलं घ्या, मिरची घ्या, असं छान ठेचा बनवूनही तुम्ही घालू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. आता मी इथे जॉबला जाते, त्यामुळे माझ्याकडे तसा फारसा वेळ नसतो, त्यामुळे मी झटपट अशा ह्या recipe करून दाखवते तुम्हाला. तर बघा, त्यानंतर एक वाटी आपण ह्याच्यात चण्याचं पीठ घालणार आहोत आणि अर्धी वाटी आपण तांदळाचं पीठ घालणार आहोत. तांदळाचं पीठ घातल्याने कोथिंबीर वडीला छान असा कुरकुरीतपणा येतो, त्यामुळे तुम्ही तांदळाचं पीठ आवश्यक घाला. त्यानंतर आपल्या संपूर्ण कोथिंबीर ही मसाल्यांमध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तुम्हाला जर गरज वाटल्यास त्यामध्ये तुम्ही पाणी घालू शकता, थोडं थोडं करून, आपल्याला जास्त पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी करून घालू शकता आणि छान अशी एकजीव करून घ्यायची कोथिंबीर. त्यानंतर आपण ज्या ताटात तेल आणि तीळ घातलेले आहेत त्या ताटात छान अशी थापून घ्यायची आहे पूर्ण कोथिंबीर. संपूर्ण कोथिंबीर एकजुडी एवढ्या ताटात मावते. बघा, याप्रमाणे छान अशी थापून घ्यायची आहे. आपली कोथिंबीर वडी वाफवण्यासाठी तयार झालेली आहे. आता आपण एका पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी छान असं उकळी आलेलं आहे. त्याच भांड्यावरती आपल्याला ताट ठेवायचं आहे, वरून झाकण द्यायचे आहे. दहा ते पंधरा मिनटं मध्यम ते मीडियम गॅसवरती आपल्याला कोथिंबीर वडी छान अशी वाफवून घ्यायची आहे. दणदणून वाफ काढायची आहे त्याला, जेणेकरून कोथिंबीर आपली छान अशी आतमध्ये पर्यंत शिजली जाते. आता बघा, पंधरा मिनटं झाल्यानंतर सुरी घ्यायचं, सुरीचं टोक वडीच्या आतमध्ये घालायचं, जेणेकरून आपल्याला समजून जातं की कोथिंबीर वडी आपली शिजली आहे का कच्ची आहे. जर चिकटपणा सुरीला आला तर आपली वडी अजून पाच मिनटं शिजवून घ्यायची.
आता वडी शिजल्यानंतर संपूर्ण तिला थंड होऊन द्यायची. जवळजवळ दहा पंधरा मिनिटात वडी छान अशी थंड होते. त्यानंतर सुरीच्या साहाय्याने तुम्हाला ज्या शेपमध्ये आवडेल, ज्या आकारात आवडेल त्या आकारात तुम्ही कापू शकता. मी इथे छान अशी चौकोनी चौकोनी तुकडे केलेले आहेत, जेणेकरून ते दिसायलाही खूप सुंदर दिसतात आणि खायलाही तेवढेच रुचकर लागतात, अतिशय टेस्टी लागतात आणि आतून पूर्ण शिजले जातात. त्यामुळे तुम्ही चौकोनी, गोल, त्रिकोणी अशा वड्या पाडून घ्यायच्यात. बघा, अतिशय सुंदर अशी आपली ही वडी इथे तयार झालेली आहे. आता हिला तुम्ही डीप फ्राय करा, नाहीतर शॅलो फ्राय करा, नाहीतर फक्त फोडणी देऊन केली तरी चालेल. जसं तुम्हाला आवडतं त्याप्रमाणे तुम्ही ही पुढची स्टेप करा. आता इथे मी डीप फ्राय केलेली आहे. ड्रीप डीप फ्राय करताना बघा, आपल्याला एका साईड दहा मिनटं कोथिंबीर वडी आपल्याला तळून घ्यायची आहे. एक साईड पाच पाच मिनटं एक साईडसून तळायचे, पाच मिनटं एक साईडसून तळायची आणि कुरकुरीत अशी ही वडी आपल्याला मध्यम आणि मोठा गॅस करून तळायची आहे, जेणेकरून ती करपू द्यायची नाही आहे. बघा, आपली वडी अतिशय सुंदर अशी दिसते. थोडासा असा ब्राऊन कलर, हिरवा कलर, सफेद कलर, अतिशय चविष्ट अशी लागते. आता ह्याचा कुरकुरीतपणा ऐका. बघितलं, मी काट्या चमच्याने तुम्हाला याचा कुरकुरीतपणा जेवढा दाखवला तेवढीच ती आतूनही छान अशी सॉफ्ट झालेली आहे. म्हणजे त्याची वरची परत अशी छान कुरकुरीत झालेली आहे आणि आतमध्ये छान अशी आपली कोथिंबीर वडी सॉफ्ट आहे. म्हणजे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच ही वडी आवडते. अतिशय चविष्ट अशी ही वडी तयार झालेली आहे. तुम्ही सॉस किंवा छान अशी खोबऱ्याची चटणी, पुदिन्याच्या चटणीसोबत आस्वाद घ्या. माझी व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.